पहिली गोष्ट आमची ओळख एक वर्षापासून आहे आणि माझं माझं आमच्या सगळ्या घरीच्या माझ्या बाकी बहिणी त्यांच्याशी बहीण भाव ह्या नात्यासारखं रिलेशन आहे म्हणजे माझ्या आई वडिलांनी आम्ही तोंड नसतो आपल्या मुली ती एकटी मुलगी राहते माझ्या आईने आणि वडिलांनी तिला मुलीसारखं हे केलंय तिला सोड्या द्यायचं नाही सगळं केलेलं आहे आणि आमचं रिलेशन एवढं क्लोज होतं आणि मेन म्हणजे भाई आहे ना जास्त क्लो म्हणजे त्यांच्यात रिलेशन कारण तो कधीतरी येत होता तो मुंबईला होता तेव्हा पण पुण्याला होता पण तेव्हा पण पण त्याच्याकडे त्यांचा नंबर वगैरे असं ह्या वर्षात काय उलट आमच्याकडे होता पण त्यांचं जास्त आला तरी सॅटरडेचं संडे जायचं जास्त कॉन्टॅक्ट नव्हतो पण तो मागच्या मन मध्ये आठ दहा दिवस तो तब्येत ठीक नव्हती त्यावेळेस तो इथं आला होता आज मला वाटते आठ दिवस राहिला होता त्यावेळेस त्याची ट्रीटमेंट पण म्हणजे त्यांनी दिली होती तेव्हा त्यांची जरा ओळख झाली ओळख झाल्यानंतर ना मग तो इथं थांबला बरा झाल्यानंतर तो पुण्याला गेला पुण्याला गेल्यानंतर ना मग त्यांनी तिला ते असं विचारलं लग्नाबद्दल प्रपोज केलं होतं ते आहे सगळं आमच्याकडं त्यांनी प्रपोज केल्यानंतर सगळं सांगितलं मॅडम असं नाही म्हणजे रिलेशन आपलं ही आहे आम्ही क्लोज मानतो असं नाही असं माझ्या मनात काय नाही त्यांनी स्पष्ट त्याची बाजू मांडली होती त्यानंतर त्यांचं कॉन्टॅक्ट नव्हतं म्हणजे प्रपोज केल्यानंतर नाही म्हणल्यानंतर कॉन्टॅक्ट नव्हतं आजकाल त्यानंतर ना इथं आल्यानंतर लक्ष्मीपूजन दिवशी आल्यानंतर सगळं ती घरातल्या होतं सगळं तिने दिवाळीचं केलं होतं रांगोळी काढून आईला फराळ बनवलं रांगोळी सगळं फटाकडे वाजवले फोटो काढले प्रॉब्लेम हा झाला फोटो काढल्यानंतर ना आमच्या फॅमिली आम्ही सगळे म्हणजे मी नव्हते माझ्या बहीण सगळ्या बसल्या होत्या त्यानंतर माझी बहीण इथंच होती मोठी ती सुद्धा आणि हे दोघे इथंच बसले होते तर त्यांनी फोटो पाहिले म्हणले दादा तुला कळत नाही का असे फोटो काढतात का असं नाही का व्यवस्थितच काढल्या नाही आणि त्या एवढ्या मेंटली डिस्टर्ब होत्या मी जसं बोलते तसं नव्हत्या त्या वेगळ्या टोन मध्ये बोलत होत्या म्हणजे एखादं कसं धमकी वगैरे असं म्हणजे बोलल्यामुळे तो एवढाच बोलला की मॅडम असं बोलू नका मला असं बोललेलं आवडत नाही म्हणून एवढं बोलला म्हणून त्यांनी त्याला इतकं म्हणजे निघून गेल्या त्याच्यानंतर ना ते झाल्यानंतर ना मग तो म्हणला मॅडम तुम्हाला माझा राग आला असला बोलायला तर तो, तो सॉरी म्हणला आम्ही अगोदरच माझ्या टेन्शनमध्ये माझे खूप मॅटर झाले मला टेन्शन आहे आम्ही डिप्रेशनमध्ये आणि त्याच्यात तुम्ही असं करता तुम्हाला मला काळजीच नाही असं वगैरे त्यांचं कम्युनिकेशन ते पण आहे आम्ही नंतर तुम्हाला पण भेटेल सगळं पण भेटे, आहे आमच्याकडं ते तुम्हाला आमची काळजीच नाहीये असं केलं म्हणजे त्याने समजून सांगितलं ठीक आहे तुमचा काय प्रॉब्लेम आहे सांगा वगैरे असं तेव्हा ती काय तिने सांगितलं नाही त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे संध्याकाळी ती आली होती इथं जाताना ती माझा मोठा भाऊ इथं होता आम्ही सगळे आमच्या मामाच्या घरी गेलो होतो आणि ती संध्याकाळी आल्यानंतरनं ती मोठ्या भावाला जाताना म्हणली दादा मी उद्या येईल मी निघाली बाहेर तर तिचं कसं ड्युटी चार चार दिवस ती बाहेर डॉक्टर बाहेर असायची ती म्हणजे मी बहिणी सारखंच बोलती म्हणजे मी कसं बोलते कारण तिच्याशी माझं रिलेशन आमचं तसंच होतं तर ती त्यामुळे आम्हाला कसं वाटलं की ती गेली असं म्हणजे जॉबवरती जा वगैरे जाताना सांगून गेलती असं पण नाही माझं एवढंच म्हणणं आणि तिने दुसऱ्या दिवशी त्या दिवशी पण आईला कॉल केला की काकू मी ना निघाली बाहेर उद्या बारा साडेबारा वाजता जेवायला येईल म्हणून तर माझं एवढंच आहे जर मानसिक छळ करत होता तर मग माझे एवढं ती एवढं सांगून जाती जेवायला येते असं म्हणत होती ना थी थी। ती म्हणजे ती असताना एवढी मेंटली डिस्टर्ब होती तिला असं काही समजतच नव्हतं म्हणजे मी मागच्या वेळेस आले ना मी बोलत होती ना तर ती वेगळाच विचारत अशी आणि मला पण असं जाणवलं होतं की ते टेन्शनमध्ये वगैरे पण त्यांनी असं आम्हाला कधी काय एवढं असताना आम्हाला पण माहित नव्हतं की त्यांचे एवढे बाहेर येत माहिती असतं तर आम्ही म्हणजे आम्ही पण काहीतरी विचार केला असतो ना त्याच माझ्या आईवडील खूप साधे शेती व्यतिरिक्त म्हणजे त्यांना काही माहिती नाही त्यांनी मुलीसारखं तिला जीव लावला ही गोष्ट तुम्ही तिच्या आईवडिलांना विचारा ते हिथं आल्यानंतर देवाला सुद्धा नेलं होतं तिच्या आईवडिलांना माझ्या आईवडिलांनी राहिले होते त्यांचा पाहुणचार सुद्धा केलं होतं ही गोष्ट लांबची नाही ह्या आहे सगळं केलं होतं मला एवढंच आहे की ज्या वेळेस माझ्या भाऊ जर तिला तिला मानसिक छळ करत होता तर मग ती आईवडिलांना तर सांगतच मुलगी म्हटलं ठीक आहे नाही सांगितलं ती एवढी क्लोजली नसती ना आणि शेवट म्हणजे लक्ष्मी पूजन दिवसापर्यंत जर एखादी म्हणजे मी मुलगी मला जर ह्या घरातला मुलगा टॉर्चर करतोय की डॉक्टर आहे असं बी नाही आपल्यापेक्षा ती डॉक्टर आहे तिला जरा तरी नॉलेज होतं ना ती कसं काय मग म्हणजे फॅमिली मिक्स झाली काय तो इग्नोर करत तरी का गेली असं फोटो काढलं तर जर एखादा मुलगा एका मुलीला जर मानसिक त्रास देतोय ती मुलगी त्यापासून लांब जाईल का त्या मुलाच्या पाठीमाग जाईल मला एवढंच विचारायचं सगळ्यांना की मग जर तुम्ही म्हणताय मां ना मानसिक छळ केला आणि तिने काही लिहून द्या हातावरती आमच्याकडे कृपया आम्ही सिद्ध करणार आहे माझा भाऊ निर्दोष आहे म्हणून कारण जर माझ्या भावाने मानसिक छळ केला असता तर ती स्वतःहून आली असती का इथं आणि आम्ही सगळी होतो की बाबा अशी फोटो काढले तसे फोटो काढले असते का मी म्हणजे आमच्या फॅमिली बरोबर आमची इन्वॉल्व्ह झाले असती का दिवाळी दिवशी आणि तिने दुसऱ्या दिवशी सकाळी पण खूप टॉर्चर केलं तर इथं त्याचा फ्रेंड आजारी म्हणून गेला तर तो कंटिन्यू तिला म्हणजे कॉल करत होता ती त्याला कॉल करत होते उड़े उड़े तो म्हणाला म्हणायला तुम्ही मला एवढे कॉल करताय गाडी चालवते तुम्ही मला खूप म्हणजे ती म्हणली तुम्हाला माझी काळजीच नाही मी माझे एवढे प्रॉब्लेम सांगते तो तिला एवढं सुद्धा म्हणाला की मॅडम तुमचे प्रॉब्लेम आहे ठीक आहे मी आता बाहेर आहे आपण घरी आलो ना आई ना आपण म्हणून तुमचं जे टेन्शन आहे ते सांगा नाही नाही मग ती असं खूप मेंटली टॉर्चर करायची सारखे सारखे कॉल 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 करून होती एवढी डिटेल आता माहित नाही मला पण ते सगळी आम्ही दिलेली ते तुम्हाला माहित होईल नंतर ना हा एक दुसरा एक विषय की प्रजान जी काल स्वतःहून हजर झाली कसं काय काय ते आ, मी नाही सांगू शकतो कारण हा तो सर्व आलाय तो माझ्या भावानी सांगतो मी नव्हते ना काल मी माझ्या घरी माझ्या घर आहे तर तो माझ्या भावाने सांगितलं तो भाऊ होता तो इथून गेला आहे ते बरोबर 落实。